महाराजे यशवंतराव होळकरांचा, महाराजे यशवंतराव होळकरांचा, महाराजे यशवंतराव होळकरांचा. महाराजा यशवंतराव होळकर यांचा विजय असोच्या गजरामध्ये आज पुणे जिल्ह्यातल्या किल्ले वाफगाव या ठिकाणी महाराजा यशवंतराव होळकर यांचा राज्याभिषेक दिन सोहळा मोठ्या थाटामाटात आणि धूमधडाक्यामध्ये साजरा केला जात आहे. आणि या राज्याभिषेक दिन सोहळ्यासाठी यशवंत सेनेचे सरसेनापती सन्माननीय माधवभाऊ गडदे साहेब देखील आलेले आहेत, ते उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून यशवंत सेनेची वाटचाल, महाराजा यशवंतराव होळकर यांच्या सोनेरी आणि वैभवशाली इतिहासातून धनगर जमातीने, बहुजन समाजाने काय प्रेरणा घेतली पाहिजे, या सर्व विषयावरती आपण त्यांच्याशी या ठिकाणी चर्चा करणार आहोत. भाऊ, सर्वप्रथम मी तुम्हाला आजच्या राज्याभिषेक दिनाच्या शुभेच्छा देतो. यशवंत सेनेचा एकच विचार, महाराजा यशवंतराव होळकर यांच्या इतिहासाचा प्रचार आणि प्रसार. महाराजा यशवंतराव होळकर यांच्या नावानं यशवंत सेनेची स्थापना करण्यात आलेली आहे. आज हा राज्याभिषेक दिन सोहळा या ठिकाणी साजरा होत आहे. तुमच्या मनामध्ये काय भावना आहेत यशवंत सेनेचे सरसेनापती म्हणून?
संबंध महाराष्ट्रातील तमाम समाज बांधवांना महाराजा राजराजेश्वर यशवंतराव होळकरांच्या राज्याभिषेकानिमित्त हार्दिक शुभेच्छा. खऱ्या अर्थानं जर बघायला गेलं तर हिंदुस्थानामध्ये इंग्रजी सत्ता जी 150 वर्ष आपल्यावर राबली गेली, ती जर महाराष्ट्रातल्या हिंदुस्थानातल्या सर्व राजवाड्यांनी जर आपल्या साथ दिली असती तर कदाचित इंग्रज आपल्यावर कधीही राज्य करू शकले नसते. तो उदात्त विचार महाराज यशवंतराव होळकरांचा त्यावेळी कोणी जाणला नाही. पण ते गेल्यानंतर अखंड थोड्याच कालावधीत अखंड हिंदुस्थानावर इंग्रजांनी सत्ता स्थापन केली आणि त्या काही अशी परिस्थिती होती की सगळे राजे रजवाडे इंग्रजांचा अधीन होते. फक्त एकमेव असा राजा होता हिंदुस्थानामध्ये, तो इंदोरचा, ज्या यशवंतराव होळकरांना इंग्रजांनी सांगितलं होतं की आम्ही तुमचे तह करतो, आमच्यावर आक्रमण करू नका. त्या पद्धतीने जर तुम्ही जर बघितलं असेल उभ्या महाराष्ट्रामध्ये, हिंदुस्थानामध्ये, तर असा राजा होणे नाही. छत्रपती शिवरायानंतर दूरदृष्टीचा लढवय्या असे महाराजा यशवंतराव होळकर ते होऊन गेले. आज आम्हाला भाग्य आहे की त्यांच्या नावाची यशवंत सेना आज आम्ही स्थापन केलेली आहे. आमचे स्वर्गीय बापूसाहेब कोकरे यांनी 89 साली धुळदेवला, म्हणजे फलटण तालुका धुळदेवला, या धुळदेव मंदिरामध्ये यशवंत सेना स्थापना केली. ती यशवंत सेना आज तगात काम करते. आमचे स्वर्गीय आदरणीय बापूसाहेब कोकरे यांनी अथक परिश्रम घेऊन वाड्या वस्तीवर जाऊन मेंढरामागे फिरणाऱ्या जमातीला भेटून धनगरामध्ये एक नवचैतन्य उभं केलं होतं. आज ते आपल्यात नाही आहेत, पण ती धुरा खांद्यावर घेऊन आज महाराष्ट्रावर मी जातो आहे. खूप चांगल्या पद्धतीने समाजबांधव एकत्र येत आहेत, काम करतायत. पण
साहेब, आपण स्वर्गीय BK Kokare यांचं नाव घेतलं. स्वर्गीय BK Kokare यांनी यशवंत सेना हे नाव का बरं दिलं असावं? महाराजा यशवंतराव होळकर तर त्यांच्या विचारांच्या केंद्रस्थानी होते. काय विचार असावा त्या पाठीमागं?
जर
आपल्या संघटनेला यशवंत सेना हे नाव त्यांनी दिलं.
खऱ्या अर्थाने बापूसाहेब कोकरे गोल्ड मेडलिस्ट इंजिनियर होते. त्या काळामध्ये एक तासात ट्रेनिंग दिला त्यांना तेव्हा 1200 रुपये पगार होता एक तासाचा. पण त्यांच्या हातामध्ये असं मध्यांच्या काळामध्ये ना एक झुंज कादंबरी आली आणि त्या व्यक्तीने झुंज कादंबरी एक नाही तिनं 5 वेळा वाचून काढली आणि एवढा विद्वान, एवढा हुशार की मला माझ्या समाजात काय केलं पाहिजे म्हणून नोकरी सोडून वाड्यावरती फिरायला लागले. बारामती हनुमंत कोकरे आहेत, त्यांनी त्यांना सांगितलं एक मुंबईला गडदे मास्तर आहेत, भिके त्यांना जाऊन भेट तुम्ही. आणि त्या अनुषंगाने गडदे मास्तरांची भिके कोकरेंची भेट झाली. माझ्या वडिलांना स्वर्गीय वडील गडदे मास्तरांकडे भिके कोकरे नेहमी यायचे 2 महिन्यांतून, 4 महिने, 6 महिन्यातून गायडन्स करायला. आणि कारण महाराष्ट्रात ते फिरत होते. फिरत असताना कुठेतरी एक समाज संघटन आपलं असावं, कारण ज्या समाजात संघटन मजबूत तो समाज मजबूत, ही धारणा डोळ्यासमोर ठेवून भिके कोकरे महाराष्ट्रात फिरत असताना खूप चांगल्या प्रकारे सहयोग मिळत होता, खूप चांगल्या प्रकारे लोकं जवळ येत होती. हा हाडाचा कार्यकर्ता होता. माझ्या संघटनेला नाव का द्यायचं म्हणून हे सगळे 4-5 मंडळी मुंबईला आली होती. त्या काळामध्ये अहिल्यादेवी ही खूपशा लोकांना माहिती नव्हती, त्या यशवंतराव विषयच नव्हता. पण त्यावेळच्या राजकारणावर यशवंतराव चव्हाणांचा पगार चांगला होता, शरद पवारांचा पगार चांगला होता आणि आपल्यामध्ये पण एक यशवंतराव होळकर होऊन गेला होता, हे खूप बुद्धिजीवी लोकांना माहिती होतं. म्हणून आपल्या संघटनेचं नाव यशवंत सेना ठेवायची, ही लढवय्या संघटना ठेवायची आणि हे ज्या दिवशी आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण होईल त्यावेळी यशवंतराव होळकर संघटना म्हणून सांगायचं. हे राजकारणाचा भाग होता. पण यशवंतराव होळकर आपल्यात होऊन गेला. आतापर्यंत आपण महाराष्ट्रात बघत आलो होतो, त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवीचंच आपण गुणगान गातो. ती आपली माता आहे, सर्वज्ञात आहे. हिंदू रक्षणासाठी लढलेली एकमेव माता ती आहे की हिंदू संपला होता त्या काळामध्ये हिंदूचे मंदिर जीर्णोद्धार करण्याचं काम माझ्या माता माऊलीने केलेलं आहे. त्याच्या पश्चात एक लढवय्या पण आमच्यात होता की मल्हारराव होळकरानंतर या अखंड हिंदुस्थानामध्ये स्वतःच्या ताकदीने, स्वतःच्या हिमतीने राज्य करणारा राज्यकर्ता हा यशवंतराव होळकर आपल्या होऊन गेला. त्या नावाने यशवंत स्थापन करायची, हा चंग बांधला ती यशवंतना स्थापन झाली.
आज महाराजा यशवंतराव होळकर यांच्या सोनेरी इतिहासाला साजेसं काम या ठिकाणी यशवंत सेना करत आहे, कारण त्यांच्या नावानं ही संघटना सुरू आहे. आज राज्याभिषेक दिन सोहळा या ठिकाणी साजरा होत असताना आपल्या समाज बांधवांनी महाराजा यशवंतराव होळकर यांच्या इतिहासापासून किंवा त्यांच्याकडून काय शिकलं पाहिजे, काय प्रेरणा घेतली पाहिजे?
जर तुम्ही इतिहास वाचलात महाराजा यशवंतराव होळकरांचा तर त्यातून काही ठराविक गोष्टी ठळकपणे तुम्हाला समोर येतात की लाचरे जिनं जगायचं का स्वाभिमान उठून उभं राहायचं. म्हणजे याच्याकडे काही नव्हतं, पैसे नव्हते, घोडा नव्हता, इंदूरला जाण्यापर्यंत याच्याकडे पुंजी नव्हती, सैन्य मागे लागलं त्यांना मारा लागतो, अशा प्रकारे तळहातावर जीव ठेवून ते इंदूरला गेल्यानंतर त्यांनी स्वतः सैन्य उभं केलं आणि सैन्य उभंच केलं नाही त्याकारण हिंदुस्थानात दरार निर्माण केला. मराठा धनगर समाजाला मी सांगू इच्छितो की आज आपण अस्तित्व संपूर्ण बसलेलो आहोत.
आपला समाज आज खेड्यापाड्यामध्ये माळावर फिरतोय, अन्यायग्रस्त समाज आपला आहे आणि यासाठी जर तुम्हाला आम्हाला जर भविष्यात उभं राहायचं असेल, सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. कुठेतरी मोड बांधली पाहिजे, विचारांची मोड बांधली पाहिजे, कुठेतरी यशवंतराव होळकर तुमच्या हृदयात बसला पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये हे ज्या राज्यकर्त्यांनी आपल्याला फसवले, आपल्यापासून आणि आपल्याला आपल्या आरक्षणापासून लांब ठेवले, आपल्या मुलाबाळांची भविष्य 70 वर्ष बर्बाद झालेली आहेत, 5 पिढ्या आपल्या बर्बाद झाल्यात. इथून पुढच्या काळात आपल्या मुलांचं आयुष्य बर्बाद होऊ नये, वाया जाऊ नये, त्यासाठी तुम्ही आम्ही आत्तापासून जर कामाला आलो तर 2024मध्ये ह्या महाराष्ट्रात धनगर समाज नक्कीच दिशा देण्याचं काम करेल.
किल्ले वाफगावचे जतन आणि संवर्धन करण्यासाठी 25 करोड रुपयांचा निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. पण समाज बांधवांचं म्हणणं असं आहे की 25,000 कोटी जरी दिली तरी देखील या होळकरशाहीला ते कमीच पडणार आहेत, कारण होळकरांनी या देशाच्या जडणघडणीमध्ये तेवढं मोठं योगदान दिलेलं आहे. असं असताना सरकार मात्र या होळकरशाहीच्या ज्या इतिहासाच्या खाणाखुणा आहेत त्या जतन करण्यामध्ये हात का आखडता घेत आहे, का कमी पडत आहे असं आपल्याला वाटतंय?
पहिल्यांदा या 70 वर्ष महाराष्ट्रात ज्यांनी राज्य केलं हे धनगर द्वेष्टे होते. सत्तांतर झालं आहे, अजित पवारांनी 25 कोटीचा जो निधी दिला आहे तर मला त्यांना एवढंच सांगणं की 25 कोटी तुम्ही दिलात त्यावर तुमचा आभार आहे, पण पहिलं हे जे वास्तू, ही आमची जागा जी रयत शिक्षण संस्थेकडे पडीक पडली ती पहिले काढून द्या. तुम्ही सत्तेमध्ये आलेला आहात, तुम्हाला कळतंय हे होळकरांचा वंशज आहे, होळकरांचा वाडा इथे, तुम्ही तिथं बेकायदा जे इथं बसवले ते पहिले बाहेर काढा, धनगराच्या हातामध्ये वास्तू पूर्ण द्या आणि त्यानंतर मग किती घ्यायचं किती द्यायचं आणि वास्तू कशी उभी करायची हे तुम्ही आम्ही ठरवू.
सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे धनगर आरक्षणाच्या प्रश्नावरती यशवंत सेना सध्या काय करते हा अनेकांना प्रश्न पडलेला असेल. आदरणीय माधवभाऊ गडदे यांनी देखील धनगर आरक्षणाच्या प्रश्नावरती अनेक वेळा म्हणजे रस्त्यावरची लढाई केलेली आहे, सभागृहातली लढाई केलेली आहे. विशेष म्हणजे सभागृहामध्ये घुसून त्यांनी सभागृह देखील बंद पाडलेलं आहे. त्याचबरोबर मुंबईमधली जी रेल्वे असेल तर रेल्वे देखील त्यांनी रोखून धरण्याचं काम केलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयामध्ये घुसून त्या ठिकाणी पिचडांना जाब विचारण्याचं काम तमाम यशवंत सैनिकांनी केलं होतं. असे हे आक्रमक आणि लढाऊ नेते असलेले सन्माननीय माधवभाऊ गडदे यांच्याकडून या संदर्भातली माहिती घेऊयात. भाऊ, धनगर ST आरक्षण लढाई जी आहे ही लढाई आता न्यायालयात तर सुरू आहेच, पण दुसऱ्या बाजूला सरकारची जी उदासीनता आहे ते आपल्याला दिसून येते, कारण वारंवार सरकारच्याकडून या ठिकाणी समित्या स्थापन केल्या जात आहेत, अभ्यास दौऱ्यांचं नाटक काढलं जातं आहे. टीस देखील असाच एक आपल्या माती मारलं होतं, पुन्हा तशाच पद्धतीची समिती आपल्या वाट्याला आलेली आहे. हे सगळं बघितल्यानंतर आज यशवंत सैनिक म्हणून किंवा यशवंत सेनेचे सरसेनापती म्हणून तुमची काय भूमिका आहे?
मी महाराष्ट्रातील तमाम धनगर समाज बांधवांना एकच सांगू इच्छितो, कुठला असा राजकीय पक्ष झाला नाही की धनगरांना तिकीट देईल आणि कुठला कुठला राजकीय पक्ष झाला नाही की धनगरांना STचं आरक्षण मिळेल असं मला तर वाटत नाही आणि पुढे 70च्या काळात मिळेल हेही आशा नाही आहे. एकमेव गणित असं आहे की या महाराष्ट्रामध्ये राजकारणाची खुर्ची, हे राजकारणी एवढे सत्तान झालेले आहेत की यांच्या खुर्चीला जर हात घातला तर हे त्या लेवलला येतात. कारण भिके होळकरांची आम्हाला एंट्री मिळाली, सत्तेला हात घातला होता त्यांच्या, म्हणून इथे येणाऱ्या काळात 2024च्या काळात लोकसभा असो विधानसभा असो, कुठल्या नगरपालिका असो, जोपर्यंत धनगर समाज त्याच्या खुर्चीला हात घालत नाही ना, तोपर्यंत ह्यांची बुद्धी जागेवर यायची नाही आहे. आणि मग धनगर समाजाला विनंती आहे की लढलं पाहिजे. तुम्हाला घरी असून बसून कोण आणून देणार नाही खाटल्यावर, तुम्हाला लढावं लागेल. प्रत्येक कॉन्ट्रिव्हन्सीमध्ये, प्रत्येक विधानसभेमध्ये, प्रत्येक लोकसभेमध्ये तुमची माणसं उभी केली पाहिजे. पडला तरी 72. आता आठवले साहेब बोलून गेले की आम्ही निवडून आलो, आम्हाला माहिती आहे आम्ही निवडून येऊ शकत नाही, पण आम्ही कोणाला पाडू हे तर आम्ही सांगू शकतो. आणि आठवले तो प्रयोग केला आहे, आठवले अख्ख्या महाराष्ट्राचा प्रयोग केला आहे ह्याच्यापूर्वी. आज धनगरांना आज इथून जाताना एकच गोष्ट घेऊन जावी लागेल की आज आठवलेंनी जे सांगितलं की तुम्ही निवडून येऊ शकत नाही, तुम्हाला कुठला देणारा कुठला पक्ष नाही आहे, तर तसं जर नसेल तर धनगरांनी स्वतः उभा राहून धनगरांनी त्यांची जागा त्यांना दाखवली पाहिजे. त्याशिवाय तुमच्या वाटीत कोण टाकणार नाही.
आज तुम्ही 2024च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुका तोंडावरती आहेत, त्या संदर्भात तुमची काय रणनीती आहे?
स्पष्ट रणनीती आहे. महाराष्ट्रामध्ये बैठका चालू आहेत, कार्यकर्ते भेटत आहेत. कोल्हापूर आहे, सातारा आहे, सांगली आहे, या आता आमच्या नागपूर विदर्भ या भागामध्ये आहे. लोकसभेला आम्ही माणसं उभी करणार, अशी माणसं उभी करणार ना की ज्यांनी कधी विचार नव्हता केला आयुष्यामध्ये की मी पडेन, त्याची लायकी आम्ही दाखवू.
म्हणजे लोकशाहीमधला राज्याभिषेक महोत्सव साजरा करण्यासाठी यशवंत सेना सज्ज आहे. आणि जर लोकशाहीमधला हा राज्याभिषेक सोहळा जर तुम्हाला साजरा करायचा असेल तर मतपेटीची लढाई तुम्हाला जिंकावी लागणार आहे, बरोबर? आणि ही मतपेटीची लढाई जिंकण्यासाठी आपण काय करणार आहात?
महाराष्ट्रामध्ये 2 नंबर धनगर समाज आहे. जर आता जर तुम्ही बघत असाल ना, तर ह्या गेल्या 15 वर्षापेक्षा ह्या वर्षी या अखंड तालुक्यातून जिल्हा जिल्ह्यामध्ये धनगर समाज आंदोलन पेटतं आहे. तालुका पेटतात, जिल्हे पेटायला लागलेत. कुठे धनगर समाजामध्ये एक सत्वाची भावना निर्माण झालेली आहे की आमच्यावर अन्याय होतो आहे. आणि ह्याच भावनेच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये ज्या ठिकाणी धनगर समाजाचा उमेदवार उभा असेल, म्हणजे यशवंत सेनेचे उमेदवार उभे असतील, मी यशवंत उमेदवार उभे करणार आहे. कुठल्या पक्षाने देऊ देऊ
आज राज्याभिषेक दिनाचं औचित्य साधून तुम्ही घोषणा करताय का?
100% घोषणा करतोय. आम्हाला कोणी देणारा पक्ष हा महाराष्ट्रातून अस्तित्व आलेला नाही आणि कोणी द्यायची लायकी पण नाही आहे. तर आमच्या धनगरांना तिकीट द्यायचं काम यशवंत सेनाच करेल आणि येणाऱ्या काळामध्ये लोकसभा विधानसभा आम्ही लढू.
निश्चितच. तर हे होते सन्माननीय श्री माधवभाऊ गडदे यांनी सांगितलेलं आहे की आज राज्याभिषेक दिनाचं औचित्य साधून आम्ही या ठिकाणी घोषणा करत आहोत की 2024च्या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका ज्या आहेत त्या आम्ही लढणार आहोत आणि मतपेटीच्या माध्यमातून लोकशाही व्यवस्थेमधला राज्याभिषेक करून घेण्यासाठी यशवंत सेना या ठिकाणी सज्ज झालेले आहे. कॅमेरामन डॉक्टर संदीप हजारेसह अमोल पांढरे, किल्ले वापगावहून. जय मल्हार, जय भारत.